जिल्हा नियोजन समितीच्या जिल्हा परिषद शाळेतील जो बांधकामाचा भ्रष्ट कारभार चालवला आहे, त्या अनुषंगाने आपण उपोषणाला बसलेला आहात.
हो.
तर त्याबद्दल आपण काय माहिती द्याल?
10 लाखाचं काम आहे रूमचं, पण त्याने पहिल्यापासून सुरुवातीपासून निकृष्ट दर्जाचं काम सुरू केलेलं आहे. आम्ही वारंवार त्यांना कल्पना दिली, तुम्ही कामात सुधारणा करा, चांगलं करा. त्यांनी कुठल्याच कामाचा म्हणजे त्यांच्याकडे प्लॅन नाही, काही नाही, तरी पण ते काम त्यांनी सुरू केलं. तर एस्टिमेट नाही त्यांच्याकडं व्यवस्थित आणि सगळं चुकीचं काम आहे पहिल्यापासूनच. बोगस काम आहे, डिझाईन नाही त्यांच्याकडं.
त्यांच्याकडे म्हणजे नेमकं सदर काम हे कोण करते?
त्याने गुत्तेदार आहे एक गुलाब पठाण म्हणून घेतलेले काही की काम करायला प्रत्यक्ष ते आलेले होते तिथं. इंजिनियर साहेबांनी बोललो आम्ही, त्या गुत्तेदाराला बोललो, म्हणजे त्यांनी काय आमच्या म्हणजे तोंडी सांगून तर त्यांनी काय ऐकलं नाही, म्हणून आम्ही हे मार्ग अवलंबला.
आपण आता या जिल्हा परिषदमध्ये जे भ्रष्टाचार झाला म्हणतायत आपण, तर या संदर्भात जवळपास आपण याच्याविषयी प्रशासनाला काही कळवलंय का याच्या अगोदर ते किंवा याच्यावर माहिती काय दिली आहे का?
हे आताच कळवलेलं आहे. आता जे निवेदन दिलंय त्याच्या आधी तोंडी सांगितलं होतं.
बरं, आपण बघतोय की आज 15 ऑगस्ट म्हणजे भारत देश स्वातंत्र्य झालेला आहे आणि त्या दिवशी आपल्याला केज तालुक्यातील सर्वात मोठी अशी ही ग्रामपंचायत आहे बनसोडा आणि या ठिकाणी आपल्याला आमरण उपोषणाला बसावं लागते.
हो. हो. हो.
म्हणजे कुठंतरी हे प्रशासनाच्या माध्यमातून हे आहे, तर आपण या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला काय आवाहन करणार आहे?
असे शाळेत कमीत कमी शाळा जिथं आहे गोरगरिबांच्या लेकरं शिकतात त्याच्याकडे तरी 100% माणसाने ज्याने गुत्तेदारानं घेतला असेल पैसे, काम अगं शासन करत असेल तर त्यांनी काम योग्य दर्जाचं करायला पाहिजे.
आपण 1 ऑगस्टला या ठिकाणी कार्यकारी अभियंता यांना पत्र दिलं होतं आणि त्या माध्यमातून आपण सांगताय की ग्रामपंचायत आणि इथले जे ग्रामसेवक किंवा सरपंच आहेत यांनी आपल्या जे कागदोपत्री केल्या त्याला केराची टोपली दाखवलेली आहे.
हो. हो, सरपंच असं म्हणले की तुम्ही कुठं तक्रार करायची ती करा, काम असं सुरू राहील.
बरं, आपण आता आपण ग्रामपंचायत किंवा आपण काही शालेय समितीवर आहेत का?
आणि त्याची रेकॉर्डिंग पण आहे. हा, शाळा समितीमध्ये कमिटीमध्ये आहेत सगळेच.
बरं. म्हणजे आता हा सर्व पूर्ण गावातील पालक किंवा आपली शाळा व्यवस्थापन समितीचा हा सगळा आरोप आहे.
आम्ही नागरिक म्हणूनच. हो.
बरं, आज आपल्या प्रशासनाच्या वतीने आपल्याला कोणी भेट द्यायला आले का आमरण उपोषणाला?
नाही.
बरं. काय सांगाल काका, आपण आज आमरण उपोषणाला बसलेला आहे, तर आपलं नाव काय?
अरविंद महादेव गोरे.
बरं, आपण आज आमरण उपोषणाला बसलाय. जवळपास आपण म्हणतायत की 10 लक्ष रुपयाची जी खोली आहे त्या खोलीमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे किंवा ते बांधकामच योग्य नाही आहे. तर याच्या अगोदर आपल्याकडे काही तसं आपण निवेदन दिलेले आहेत का किंवा तक्रारी काही केलेल्या आहेत?
दिलं होतं ना.
ग्रामपंचायतला पहिल्यांदा दिलं होतं. त्याच्यानंतर पुन्हा पंचायत समितीमध्ये दिलं, तहसील कार्यालयामध्ये दिलं, बांधकाम विभागामध्ये दिलं आणि बांधकामाच्या उपविभागामध्ये दिलं. हा.
तर आता प्रशासनाच्या वतीनं आपल्याकडे
आणि आणि विशेष विशेष म्हणजे पहिली तक्रार गावचे सरपंच असलेले प्रथम नागरिक यांना केली होती आणि ते सुद्धा म्हणजे त्या कामामध्ये इन्व्हॉल्व आहेत, पण ते म्हणले की तुम्हाला कुठं तक्रार करायची ते करा.
अच्छा.
हा.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का सदरील गुत्तेदार आणि या गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच हे हे यांच्या संगनमताने हा भ्रष्ट कारभार कामाचा चालला असा तुमचा आरोप आहे का ग्रामस्थांचा?
चाललाय ना. ते म्हणतात ना कुठं तक्रार करायची ते करा. अगर ते म्हणले असते की हे माझ्याकडे काम नाही, तुमच्या तुमच्या हिशोबानं करा.
काम आहे. सरपंच नात्यानं ते लक्ष देणं काम आहे ना त्या कामाकडे, पण पण त्यांनी त्याचं लक्ष दिलं नाही.
आज रोजी आपण आमरण उपोषणास बसलेला असताना आता एक साधारण 4:30 ते 5 वाजण्याची वेळ आलेली आहे, तर प्रशासन स्तरावरून कुठले अधिकारी अथवा कर्मचारी पंचायत समिती आगर संबंधित कार्यालयाचे आलेत का आपल्या भेटीला?
नाही आलेले. डॉक्टर येऊन गेलते फक्त, त्याच्यानंतर नाही कोणी.
आपण या गावचे नागरिक आहात, तर आपण काय सांगाल?
नमस्कार, मी राजाभाऊ धायगुडे. गावाच्या वतीनं मी एवढंच सांगतो की जे वर्षाचं काम झालेलं आहे हे विद्या मंदिर म्हणून त्याच्याकडे पाहिलं जात आहे, परंतु आज वारंवार ह्या जिल्हा समितीच्या वतीनं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. तर स्वतः इंजिनियर साहेब सांगतात की आम्ही तोंडी सांगू डुप्लिकेट झाले काम, अगर बोगस झाले म्हणून, पण आम्ही लेखी देऊ शकत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
नेमके कोणते इंजिनियर साहेब, त्यांचं नाव
हो, हातागळे साहेब एक होते आणि ते पटेल साहेब एक होते.
कधी आले होते ते कामावर भेट द्यायला?
कामावर भेट द्यायला 10, 10:30च्या दरम्यान ते आले होते.
कधी?
आज.
आज समजा ते कामाची पाहणी करायला आले, परंतु तुम्ही आमरण उपोषण करत असताना तुम्हाला येऊन भेट ग्रामस्थांना दिली.
नाही, इथं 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 आलते, फक्त ते उडवडीचे उत्तर दिले आणि ते निघून गेले. त्यांनी काय आम्हाला म्हणजे असं उपोषणकर्त्याला काय म्हणजे व्यवस्थित त्यांनी काही मार्गदर्शन केलं नाही किंवा ह्यांच्या मनासारखं काही उत्तर त्यांनी दिले नाही.
सदर रूमच्या बांधकामामध्ये नेमका कशाचा भ्रष्टाचार झाला?
तिथं एस्टिमेट मध्ये आहे 3 फूट उंचीचं बेसमेंट घ्यावं लागतंय. 3 फूट उंचीचं बेसमेंट घेऊन नंतर जे बीम आहेत ते बीम जाडी कमी, उंची जास्त, असं प्रत्येक ठिकाणी त्यांचं ते बोगसपणा आढळून आलेला आहे. आणि स्लॅब टाकत असताना मी स्वतः जाऊन त्यांना सांगितलं की बाबा इथं टू वे बांधीची गरज आहे आणि तुमच्या एस्टिमेट मध्ये पण टू वे बांधी पाहिजे. तर ते त्यांनी सांगितलं की बांधली म्हणून, पण तिथं ऍक्च्युअली बांधलेली नाही. आमच्याकडे त्याचे व्हिडिओ आहेत, सगळे फोटो आहेत. आणि आज आज पण मी सांगितलं की बाबा स्टील डिझाईन ह्याची कुठं आहे, तर ती म्हणले उपलब्ध नाही. मग बांधकाम कशाच्या आधारे केलं, तर असंच असंच केलं. मग असं कसं केलं, आम्हाला लेखी द्या किंवा तुम्ही बांधकाम ह्या ह्या पद्धतीनं केलंय असं, किंवा स्टील डिझाईन नसताना आम्ही बांधकाम केलंय, लेखी द्या म्हणलं तर ती म्हणले देता येत नाही. बरं, देता येत नाही तर तसं बी द्या म्हणलं की आम्हाला देता येत नाही असं असं पण लिहून द्या. पण त्यांनी कुठलंच लिहून दिलं नाही, जशाला तसं निघून गेले. आम्ही वरिष्ठाला कळवितो म्हणले तुमचं म्हणणं काय.
दखल नाही जर घेतली तुमच्या या आंदोलनाची तर आपल्या या मागणीचा आणि आंदोलनाचा पुढील काळामध्ये लढा कसा राहील?
आम्ही जर आता असं अशा प्रकारचं न लिहून नाही दिलं तर आम्ही सगळे गावकरी मिळून इथं उपोषणाला बसू. आज फक्त 4 जण बसलेत समितीचे, तर अख्खं गाव आम्ही इथं उपोषणाला बसू आणि त्यांना हे करून टाकू, जारीस आणून टाकू.
वारंवारच सातत्याने घरकुलाचा प्रश्न असेल तुमच्या गावाचा किंवा शाळेचा प्रश्न, असे अनेक प्रश्न ऐरणीवर येत आहेत, तरी प्रशासन सुस्त आहे की काय?
सुस्त म्हणजे काय, आपलं ते ह्याच्यासारखंच आहे निवड.
काय सांगाल काका, आपण आज आमरण उपोषणाला बसलेला आहे, आपलं नाव काय?
अरविंद महादेव गोरे.
बरं, आपण आज आमरण उपोषणाला बसलाय. जवळपास आपण म्हणतायत की 10 लक्ष रुपयाची जी खोली आहे त्या खोलीमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे किंवा ते बांधकामच योग्य नाही आहे. तर याच्या अगोदर आपल्याकडे काही तसं आपण निवेदन दिलेले आहेत का किंवा तक्रारी काही केलेले आहेत?
दिलं होतं ना, ग्रामपंचायतला पहिल्यांदा दिलं होतं, त्याच्यानंतर पुन्हा पंचायत समितीमध्ये दिलं, तहसील कार्यालयामध्ये दिलं, बांधकाम विभागामध्ये दिलं आणि बांधकामाच्या उपविभागामध्ये दिलं.
तर आता प्रशासनाच्या वतीनं
आणि विशेष विशेष म्हणजे पहिली तक्रार गावचे सरपंच असलेले प्रथम नागरिक यांना केली होती आणि ते सुद्धा म्हणजे त्या कामामध्ये इन्व्हॉल्व आहेत, पण ते म्हणले की तुम्हाला कुठं तक्रार करायची ते करा.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का सदरील गुत्तेदार आणि या गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच हे यांच्या संगनमताने हा भ्रष्ट कारभार कामाचा चालला असा तुमचा आरोप आहे का?
चाललाय ना.
ग्रामस्थांचा?
ते म्हणतात ना कुठं तक्रार करायची ते करा. अगर ते म्हणले असते की हे माझ्याकडे काम नाही, तुमच्या तुमच्या हिशोबानं करा.
सरपंच नात्यानं त्यांचं लक्ष देणं काम आहे ना त्या कामाकडे, पण पण त्यांनी त्याचं लक्ष दिलं नाही.
आज रोजी आपण आमरण उपोषणास बसलेला असताना आता एक साधारण 4:30 ते 5 वाजण्याची वेळ आलेली आहे, तर प्रशासन स्तरावरून कुठले अधिकारी अथवा कर्मचारी पंचायत समिती आगर संबंधित कार्यालयाचे आलेत का आपल्या भेटीला?
नाही आलेले. डॉक्टर येऊन गेलते फक्त, त्याच्यानंतर नाही कोणी.
आपण या गावचे नागरिक आहात, तर आपण काय सांगाल?
नमस्कार, मी राजाभाऊ धायगुडे. गावाच्या वतीनं मी एवढंच सांगतो की जे वर्षाचं काम झालेलं आहे हे विद्या मंदिर म्हणून त्याच्याकडे पाहिलं जात आहे, परंतु आज वारंवार ह्या जिल्हा समितीच्या वतीनं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. तर स्वतः इंजिनियर साहेब सांगतात की आम्ही तोंडी सांगू डुप्लिकेट झाले काम, अगर बोगस झाले म्हणून, पण आम्ही लेखी देऊ शकत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
नेमके कोणते इंजिनियर साहेब?
हो, हातागळे साहेब एक होते आणि ते पटेल साहेब एक होते.
कधी आले होते ते कामावर भेट द्यायला?
कामावर भेट द्यायला 10, 10:30च्या दरम्यान ते आले होते.
कधी?
आज.
आज समजा ते कामाची पाहणी करायला आले, परंतु तुम्ही आमरण उपोषण करत असताना तुम्हाला येऊन भेट
नाही, इथं आलते, फक्त ते उडवडीचे उत्तर दिले आणि ते निघून गेले. त्यांनी काय आम्हाला म्हणजे असं उपोषणकर्त्याला काय म्हणजे व्यवस्थित त्यांनी काही मार्गदर्शन केलं नाही किंवा ह्यांच्या मनासारखं काही उत्तर त्यांनी दिले नाही.
सदर रूमच्या बांधकामामध्ये नेमका कशाचा भ्रष्टाचार झाला?
तिथं एस्टिमेट मध्ये आहे 3 फूट उंचीचं बेसमेंट घ्यावं लागतंय. 3 फूट उंचीचं बेसमेंट घेऊन नंतर जे बीम आहेत ते बीम जाडी कमी, उंची जास्त, असं प्रत्येक ठिकाणी त्यांचं ते बोगसपणा आढळून आलेला आहे. आणि स्लॅब टाकत असताना मी स्वतः जाऊन त्यांना सांगितलं की बाबा इथं टू वे बांधीची गरज आहे आणि तुमच्या एस्टिमेट मध्ये पण टू वे बांधी पाहिजे. तर ते त्यांनी सांगितलं की बांधली म्हणून, पण तिथं ऍक्च्युअली बांधलेली नाही. आमच्याकडे त्याचे व्हिडिओ आहेत, सगळे फोटो आहेत. आणि आज पण मी सांगितलं की बाबा स्टील डिझाईन ह्याची कुठं आहे, तर ती म्हणले उपलब्ध नाही. मग बांधकाम कशाच्या आधारे केलं, तर असंच असंच केलं. मग असं कसं केलं, आम्हाला लेखी द्या किंवा तुम्ही बांधकाम ह्या ह्या पद्धतीनं केलंय असं, किंवा स्टील डिझाईन नसताना आम्ही बांधकाम केलंय, लेखी द्या म्हणलं तर ती म्हणले देता येत नाही. बरं देता येत नाही तर तसं बी द्या म्हणलं की आम्हाला देता येत नाही असं असं पण लिहून द्या. पण त्यांनी कुठलंच लिहून दिलं नाही, जशाला तसं निघून गेले. आम्ही वरिष्ठाला कळवितो म्हणले तुमचं म्हणणं काय.
दखल नाही जर घेतली तुमच्या या आंदोलनाची तर आपल्या या मागणीचा आणि आंदोलनाचा पुढील काळामध्ये लढा कसा राहील?
आम्ही जर आता असं अशा प्रकारचं न लिहून नाही दिलं तर आम्ही सगळे गावकरी मिळून इथं उपोषणाला बसू. आज फक्त 4 जण बसलेत समितीचे, तर अख्खं गाव आम्ही इथं उपोषणाला बसू आणि त्यांना हे करून टाकू, जारीस आणून टाकू.
वारंवारच सातत्याने घरकुलाचा प्रश्न असेल तुमच्या गावाचा किंवा शाळेचा प्रश्न, असे अनेक प्रश्न ऐरणीवर येत आहेत, तरी प्रशासन सुस्त आहे की काय?
सुस्त म्हणजे काय, आपलं ते ह्याच्यासारखंच आहे निवड.
15-16 5-7 वर्ष झालं.
काय इथं काय आहे हे काय सांगाल इथं?
हो का नाही इथं चिर पडली अशी बघा, हे ओळखू येते चिर बघा, हो का दिसते का? आता चिर गेली ह्याला.
कुठपर्यंत गेलेले?
लांब का लांब तेव्हा का तिथपर्यंत दिसते बघा ती.
वरी ही इकडे बी का?
हा हा हा, पुन्हा हे बघा इथं लेंटल नाही असं, इथं लेंटल असते 7 फुटावर.
कोड्या इटा? 7 फुटावर
ते लेंटल नाही. पुन्हा तुम्ही ते बेसमेंटची उंची बघा इथपर्यंत आहे. बेसमेंटची उंची इतकी आहे. तिकडली उंची बघा त्या शाळेची कशी आहे. हा, एकच थर दिला ह्याच्यावर फक्त.
एस्टिमेट मध्ये किती उंची आहे?
एस्टिमेट मध्ये तीन तीन हे. हो का ही, हो का इकडे या, पुढे दाखवतो तुम्हाला.
पुढे जा, पुढे जा.
इकडे या. फक्त ह्या बीमवर दिसतंय तुम्हाला बघायचं असलं तर त्या चौकटीमुळे लक्षात येते.
काय वर ही 4 फूट काढायचं होतं, यांनी काढलंय फक्त 2 फूट. इथं वट्टा होता, इथं वट्टा काढला नाही. हा.
वरून स्लॅब म्हणजे 4 फूट बाहेर आहे का?
4 फूट बाहेर होता.
तो आता किती स्लॅब असेल अंदाजे तुमच्या हिशोबाने?
2 फूट आहे.
2 फुटाची प्लेट आहे का ती लावलेली?
हा हा हा.
हा.
पुन्हा वर टू वे बांधी असती, वन वे केली, कारण की अंतर असं 20 फूट आहे.
हा. हा.
20 फूट, 20 बाय 10 ला क्लिअर ही असते. टू वे बांधी करावं लागते, वन वे बांधी पूर्ण.
हा स्लॅब भरत असताना संबंधित कार्यालयाचे इंजिनियर इथं साईटवर उभा होते का?
इंजिनियर आले, 5 मिनिट थांबले आणि गेले निघून.
हा.
हा.
हे नेमकं ह्या रूमचं म्हणजे बांधकाम कोणते गुत्तेदार करतात?
हे गुत्तेदाराचं नावच पुढे येऊ दिलं नाही. हे आम्ही इंजिनियरला फोन करायचा, शासकीय अधिकारी काम बोगस होईल म्हणून.
हा.
आम्हाला ते गुत्तेदार कोण आहे हे सुद्धा माहित नाही. आता तुम्ही तसा खाली इथं बीम असते, ही बीम पण टाकलेलं नाही.
तुम्ही इथं खोदलं होतं का हे?
हा, इथं खोदलंय आम्ही. बघ ना, हे काय, हो का इथं ही खोदलंय, ही हे असं हो का, खोदलं तर काय बीम नाही.
दाखवा बरं ती माती काढून त्याच्यातली. हा. इथं बी. हा.
आणि हे असं सगळं बोगस आहे. आता ह्याची बी हे बेसमेंटची उंची बघा, आणि ते तिकडलं बी शासकीयच काम आहे.
बरं, एस्टिमेट प्रमाणे याला स्टील म्हणजे लोखंडचा वापर झालाय का?
त्यांच्याकडे स्टील डिझाईनच नाही सर.
हा.
त्यांनी आपलं मनानच केलंय ते काम. आता मागितले तिथं उपोषण करते नाही तर म्हणले उपलब्ध नाही.
उपलब्ध नाही.
हा, एस्टिमेट म्हणजे काय केलं त्यांनी, उगा एक आपलं अंदाजपत्रक ही तयार केलं ना, आम्हाला ते दाखवायले.
उपोषण करताना केव्हा? हा. हा.
आम्ही विचारतो वारंवार स्टील डिझाईन द्या म्हणून, पण स्टील डिझाईन नाही म्हणतात आमच्याकडे.
हा.
मग कोणत्या बेसवर काम केलं तर रेग्युलर प्लॅन नुसार केलं, रेग्युलर प्लॅन द्या.
ही ही इमारत जी होत आहे ते हिची रक्कम किती आहे आणि?
रक्कम 10 लाख आहे आणि ही 5 लाखाचं बी काम नाही सर सरासरी. आता ह्याचं जर व्हॅल्युएशन काढलं तर.